आपण पाहत आहात ठळक घडामोड पत्र पत्रकारिता मोबाईल शॉपी फोडणाऱ्या चार जणांच्या टोळीस अटक एक लाख एकसष्ट हजारांचा मुद्देमाल हस्तगत फुरसांगी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोबाईल शॉपी फोडून एक लाख एकसष्ट हजार तीनशे रुपये किमतीचे आठ मोबाईल फोन चोरून नेणाऱ्या चार जणांच्या टोळीस अटक करण्यात आली आहे त्यांच्याकडून एक मोटरसायकल व एक सहा मोबाईल हँडसेट असा एकूण एक लाख शहाऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे फुरसांगी पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगल मोंडवे यांनी दिलेल्या माहितीनुसार आठ जानेवारी रोजी रात्री साडे दहा ते नऊ जानेवारी रोजी सकाळी सहा वाजेच्या सुमारा शिवकृपा बिल्डिंग शॉप नंबर एक तुळजाभवानी मेडिकलच्या खाली मंतरवाडी चौक फुरसंगी पुणे येथील एस एस मोबाईल शॉपी या दुकानाचं शटर उचकटून आतमध्ये प्रवेश करून दुकानातील एकूण एक लाख एकदरी नंबर सत्तावन्न हॉटेल पानेरी मंतरवाडी फुरसंगी पुणे यांनी फुरसंगी पोलीस ठाणे इथं दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्यात आला आहे गुन्ह्याचा तपास चालू असताना सदर गुण्यातील घटनास्थळावरील सी सी टी व्ही फुटेज तपासले असता यातील आरोपी हे पूर्वी पुणे शहर पोलीस रेकॉर्डवरील असल्याचं फुरसंगी पोलीस स्टेशनकडील तपास पथकातील पोलीस हवालदार नितीन गायकवाड पोलीस हवालदार श्रीनाथ जाधव यांनी त्यांना ओळखून त्यांचे पूर्वी राहत असलेल्या ठिकाणी गोपनीय बातमीदारामार्फत शोध घेतला असता त्यांचा ठिकाण मिळून आलं नाहीच म्हणून वरिष्ठांच्या आदेशानं वापरत असलेल्या मोबाईल नंबरचे तांत्रिक विश्लेषणावरून त्यांना सदर माहिती वरिष्ठांना कळवून तपास पथक अधिकारी व अंमलदार यांनी सापळा रचून वैभव उर्प गोट्या राजाराम तरंगे वैवर्षे एकवीस राहणार दत्तवाडी कांचन हवेली पुणे ओंकार उर्प बुट्ट्या संतोष सातपुते वैवर्ष वीस राहणार पेंटा कॉलनी धायगुडे वस्ती नन्हे पुणे राजन विनोद शहा वैवर्ष वीस राहणार फ्लॅट नंबर तीनशे दोन भैरवनाथ मंदिराजवळ धायरी पुणे व प्रफुल्ल उर्प रामा सुभाष पिलवंते वैवर्ष तेवीस राहणार उरळी कांचन हवेली पुणे यांना अटक करून त्यांच्याकडून सहा मोबाईल हँडसेट व एक मोटारसायकल असं ऐकून एक लाख शहाऐंशी हजार रुपये किमतीचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे गुण्याचा पुढील तपास विष्णू देशमुख पोलीस उपनिरीक्षक फुरसंगी पोलीस ठाणे हे करत आहेत सदरचे कामगिरी पोलीस आयुक्त पुणे शहर अमितेश कुमार श्री रंजन कुमार शर्मा पोलीस सह आयुक्त पुणे शहर माननीय मनोज पाटील अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग डॉक्टर राजकुमार शिंदे पोलीस उपायुक्त परिमंडळ पास यांच्या मार्गदर्शनाखाली अनुराधा उद्मले सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग पुणे मंगल मोडवे वरिष्ठ पोलीस निरीक्षक फुरसंगी पोली स्टेशन पोलीस स्टेशन पुणे शहर राजेश खांडे पोलीस निरीक्षक गुणे यांच्या सूचनेप्रमाणे तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख पोलीस अंमलदार नितीन गायकवाड श्रीनाथ जाधव निलेश गायकवाड सतीश काळे सागर वनवे अमोल जाधव निखिल पासलकर अभिजी टिळेकर यांच्या पथकानं विश्वस कामगिरी केली आहे